असं कार्य झालेलं आहे. परवा बाबांच्या बड्डेला मी गेलो तिथं आणि त्यांना सांगितलं, पाऊस येऊ लागला, थंडी म्हणते मी चिखलात बसले मंडळी, सगळ्या मंडळीला म्हटलं तुम्ही बसले चिखलात, पण पुढच्या वेळेस मी जर आलो, जर तुम्ही चांगली बैठकीची व्यवस्था केली तरच येईल, नाही तर येणारच नाही. पण पाहता पाहता आमच्या सोनगिरी, गोपी, वानखेडा, भारत या परिसर मंडळीने भरून भरून साथ दिला. कालच ते 200 पोते बेड लागेल एवढा आपला जो मंडप आहे समोरचा, अशा मंडपाचं बेड बेसमेंट करून आलेले. त्याच आपण राघवगिरी महाराजांना विनंती करू या प्रसंगी आपण सुद्धा थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
उमासुतम शोक विनाशकारकम नमा विघ्नेश्वरम पादपंकजम. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपा आशीर्वादानं, परम श्रद्धे योगी माधुगिरी बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं, परमपूजनीय स्वामी महेशगिरी बाबा यांच्या अथक परिश्रमातून आदरणीय पिंपळे गुरुजी, आदरणीय काबरासेठ, आदरणीय माऊली या सर्व गुरुबंधूंच्या विशेष सहकार्यातून आज या ठिकाणी परमपूजनीय योगीराज स्वामी माधुगिरी बाबा यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्याला माहिती आहे बाबांचा अभिष्ट चिंतन सोहळा, बाबाजींचा जन्म हा भगवान दत्तात्रयाचा जन्म ज्या दिवशी झाला त्याच दिवशी आई गंगाबाई व शंकरराव पाटील यांच्या उदरी बाबांचा जन्म झाला. पवित्र तो कुळ पावन तो देश, तेथे हरीचा दास जन्म घेते. देवाचा अवतार आणि संतांचा अवतार. संत हे आपल्या सर्वांचा उद्धार करण्यासाठी, या जडजीवाचा उद्धार करण्यासाठी संत अवतार घेत असतात. म्हणून आपल्या सर्वांचा उद्धार करण्यासाठी परमसिद्धे स्वामी माधुगिरी बाबा यांचा अवतार झालेला आहे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे तैसी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. संताचे उपकार किती आहे, संताचे उपकार त्यांना काय देऊन त्यांच्या उपकारातून उतराई व्हावं याचा प्रश्न जगद्गुरु तुकोबाराय यांना पडला. जगद्गुरु तुकाराम महाराज काही साधे नाहीत. पंचम वेद निर्माते ज्यांनी पाचवा वेद निर्माण केला अशा जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा प्रश्न पडला की या संतांचे उपकार मी कसे फेडू, काय देऊ म्हणजे त्यांचे उपकार फेडण्यात येईल. मग मी जर जीव दिला, प्राण दिला तर पाच प्राण आहेत, पाच प्राण जर दिले तर पाच उपकार हे संताचे फेडतील, परंतु संताचे अनंत उपकार आहेत, त्यांचे उपकार मी कसे फेडू हा प्रश्न जगद्गुरु तुकोबारायांना पडला. शैल्य शैल्यम न माणिक्य मोतिकम न गजे गजे, साधो नाही सर्वत्र चंदन मन वने वने. प्रत्येक वनामध्ये चंदन नसतं, प्रत्येक हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती नसतो. तसेच संत तर अनेक आहेत, परंतु प्रत्येक संतामध्ये परमश्रद्धेय योगी माधुगिरी बाबा यांच्यासारखे संत नसतात. आपण बघतो संताचा वेश घेऊन या समाजामध्ये फिरणारे भरपूर आहेत, परंतु बाबांचे आचार विचार तत्व प्रणाली घेऊन चालणारे एकमेव संत परमपूजनीय स्वामी माधवगिरी बाबा आहेत. आम्ही महेशगिरी बाबा ज्यावेळेस बाबांच्या सेवेत गेलो, जसं एकनाथ महाराजांच्या सेवेमध्ये एक गावा नावाचा छोटासा मुलगा होता, त्यांची आई होती, त्याला फार पुरणपोळी आवडायची, परिस्थिती गरीब होती. ती त्या मुलाला घेऊन एकनाथ महाराजांकडे गेली. महाराजांना सांगितलं, नाथ महाराज, माझ्या मुलाला पुरणाची पोळी फार खावडते म्हणे, आमची परिस्थिती गरीब आहे, तुमच्या घरी दररोज पुरणाची पोळी होती, सर्वात श्रीमंत, सर्व संतांमध्ये श्रीमंत असणारे संत एकनाथ महाराज, तुमच्या घरी दररोज पुरणाच्या पोळ्या होत्या आणि माझ्या मुलाला तुमच्या घरी ठेवता का, तुमच्या सेवेत ठेवता का? नाथ महाराज म्हणाले, काही हरकत नाही, ठेवून द्या. तो एवढा आळसी होता, एवढा आळसी होता, साधं नामस्मरण सुद्धा करत नव्हता. परंतु संतांनी जर ठरवलं एखाद्याचा उद्धार करायचा, येन तेन प्रकार त्याचा उद्धार केल्याशिवाय संत राहत नाही. आणि तेच गावा महाराज ज्यावेळेस संत एकनाथ महाराज ही रामायण भावार्थ रामायण लिहित असताना मधातच त्यांचं देहावसान झालं. मग आता हे रामायण कोण पूर्ण करेल? सहज संतांना एकनाथ महाराजांनी सांगितलं, उरलेलं माझं जे रामायण आहे तो माझा गावा पूर्ण करेल. विचार करा, जो फक्त पुरणाची पोळी खाण्यासाठी आलेला होता, परंतु संतांनी जर मस्तकावर हात ठेवला तर काय होऊ शकत नाही. तसं आम्ही सुद्धा बाबांकडे गेलो, अगदी काही नाही, फक्त थोडीशी बाबांची सेवा वगैरे करायची आणि राहायचं, चांगलं खायला वगैरे मिळायचं आणि राहायचं. परंतु संतांनी जर ठरवलं याचं कल्याण कसं करायचं, तर संत येन तेन प्रकार ते कल्याण करत असतात. आणि त्याच वेळेस तिथे थोडे काही भागवत शिकवणारे संत वृंदावनातून आले. मी पण बाबांना अगोदर थोडीशी बाबांना प्रार्थना केली, बाबा मला भागवत शिकायचं आहे, परंतु वृंदावनला जाणं काही शक्य नाही. बाबांनी थोडंसं असं सांगितलं, थोडं थांब. आणि दुसऱ्याच दिवशी वृंदावनामधून ते संत आले आणि बाबांनी सांगितलं, बाबा हमको ह्या बच्चों को भागवत पढ़ानी है, हमको रूम की व्यवस्था कर दो. आणि बाबांनी लगेच मळ्यामध्ये त्यांना परवानगी दिली आणि त्याच ठिकाणी आम्ही बाबांच्या सान्निध्यात राहून थोडंसं भागवताचं अध्ययन अध्यापन केलं. सांगायचं तात्पर्य एवढंच, संतांनी जर ठरवलं याचं कल्याण कोणत्या प्रकारे करायचं तर संत ते करत असतात. म्हणून आपल्या सर्वांचं कल्याण माधवगिरी बाबा हे या निश्चित करणार आहेत, यात काही शंका नाही. म्हणून या ठिकाणी तुमच्यामधला आणि बाबांच्या मधला जास्त वेळ न घेता आपल्याला बाबाजींचं आशीर्वचन आशीर्वाद या ठिकाणी ऐकायची. बाबांना जाता जाता एवढंच सांगू, बाबा आमचं उरलेलं आयुष्यसुद्धा तुम्हाला लाभो, तुम्हाला दीर्घ व निरोगी आयुष्य बाबा तुम्हाला लाभो, एवढीच सदिच्छा बाबाजींच्या चरणी करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय जनार्दन, जय जनार्दन.
सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय. देव हो, आज अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं 1 लाख रुपयाचं योगदान देणार आहे. त्या रोशन भाऊला विनंती करतो, त्यांनी पुढं यावं, बाबाजीचा सत्कार करावा आणि नंतर परमपूजनीय स्वामी महेशगिरी बाबा, माधवगिरी बाबा, राघवगिरी बाबा यांच्या सर्वांच्या हस्ते प्रसाद यावा ही नम्र विनंती. जय जनार्दन. या टाळ्या तर वाजवल्या पगल्या पाहिजे ना.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर.
देव हो, तसंच महेशगिरी बाबांनी आत्ता सांगितलं का ते सुद्धा उल्लेख करा. आपल्या रोशन भाऊ पिंपळेंनी आपल्या या आश्रमाला 2 डिप्या स्वतःच्या स्वखर्चातून करून दिल्या, त्याचा सुद्धा लाखो रुपयाचं योगदान या आश्रमाला त्यांनी दिलेलं आहे. देवा हो, बाबांच्या चरणावर आम्ही प्रार्थना करू का बाबा आम्हाला तर जन्मजन्मी तुमच्यासोबत ठेवा, आमच्या परिवाराला पण दानधर्म करण्याची, साधना करण्याची प्रेरणा द्यावी आणि तुमच्या जवळ ठेवावं, ही त्यांना बाबांच्या चरणी नम्र प्रार्थना आपण सगळेजण मिळून करू. परत एकदा रोशन भाऊचा सत्कार होते, टाळ्या वाजवल्या पाहिजे. जय जनार्दन.
देवा हो, तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर परमपूज्य स्वामी बाबां माधवगिरी बाबांचा आपल्याला जनार्दन स्वामी महाराजांचं बोधामृत प्रसादरूपी घ्यायचं आहे. ती आनंदाची खबर म्हणजे बाबांनी 2-3 वर्ष आधीच आम्हाला, मी असताना, शेठ असताना, आम्ही सगळी मंडळी असताना महेशगिरी बाबांना विनंती केली होती, या परिसरातील मंडळींना एक एक धाम घेऊन जा दरवर्षी. पण मध्यंतरी असे काही अडचणी आल्या, आपल्या महेशगिरी बाबांचं मुतखड्याचं ऑपरेशन, पुन्हा नंतर काही अशा अडचणी आहेत गेल्या, काही आमचे अनुष्ठान रामेश्वर वगैरे असे राहिलेले होते, या अडचणीमुळे हे लांबलं. पण काल आज सकाळी महेशगिरी बाबांनी बाबाला विनंती केली की बाबा या परिसरातून ते राहिलेलेच आहे, तर एखाद्या यात्रेचं मुहूर्त द्या. आणि आनंदाची ही गोष्ट म्हणजे दिनांक 8/12/25 या दिवशी आपल्याला याच आश्रमातून जगन्नाथपुरीला निघायचं आहे. फक्त एक गाडी न्यायची सुरुवातीला, आणि ज्यांना ज्यांना यायचं असेल तो कार्यक्रम आता आम्ही तुम्हाला लगेच पॉम्पलेट वगैरे याच्या हिशोबाने सांगणार आहोत. पण योगायोगाने सगळी मंडळी जमलेली आहे आणि दिवस काही जास्त राहिले नाही. 12व्या महिन्यामध्ये 8 तारीख आपल्याला जगन्नाथपुरीला जायचं आहे. ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी उद्यापासूनच महेशगिरी बाबा यांच्याकडे नाव लिहून द्यायचं आहे, सेठकडे नाव लिहून द्यायचं आहे. ती सगळं नियोजन होईल, ते तुम्हाला आम्ही सगळा कार्यक्रम करू. त्याबद्दल ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी आपले नाव लिहून द्यावं.